दादा, तुम्ही आज ठाण्यामध्ये आहात, तुम्ही जिल्हा परिषद ऑफिसच्या बाहेर, तर म्हणजे नेमके तुमचे मुद्दे काय आणि तुमची मागणी काय?
माझं नाव शांताराम गोविंद पाटील, मी समाजसेवक आहे. माहिती अधिकार महासंघाचा सरचिटणीस, ठाणा जिल्हा ग्रामीण. आमची मागणी, पाणीपट्टीमध्ये ग्रुप ग्रामपंचायत दाभाड भ्रष्टाचार झालेला आहे. श्री दत्तात्रय हरी पाटील अध्यक्ष हा पाच अकरा दोन हजार अकरापासून तर सन दोन हजार अठरापर्यंत, तसेच सचिव दयानंद तुकाराम घरत, सरपंच गणपत जानू मुकणे यांनी अठरा ते एकोणीस या सालामध्ये भरपूर भ्रष्टाचार केलेला आहे. त्या संदर्भामध्ये सन दोन हजार अठरापासून मी पाठपुरावा करत आहे. ते आजपर्यंत या जिल्हा परिषद कार्यालय ठाणे येथे दिनांक चार सहा दोन हजार पंचवीसपासून आंदोलन आहे. हे यांच्या सरकारी कामाच्या वेळामध्येच आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. हे चौथा आजचा चौथा दिवस आहे. पाणीपट्टीमध्ये भ्रष्टाचार झाले, जे भ्रष्टाचार करतात त्यांना हे पाठीशी घालतात. आज आम्ही या शिवसाहेबांच्या म्हणजे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये आम्हाला जरूर न्याय मिळणार आहे. त्यांनी आम्हाला एक सुनावणीचं लेटर दिलेलं आहे, त्याची वेळ आहे दोन वाजता. त्यामध्ये काहीतरी न्याय मिळेल अशा आशेमध्ये आम्ही आत्तापर्यंत येथे धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत.
दादा, तुमचं गाव कुठलं?
नमस्कार, मी माझं नाव आहे रमेश गोविंद मते, राहणार शिरोळे. मी निवृत्त पोलीस अधिकारी. मी निवृत्तीनंतर शिरोळे गावामध्ये राहायला गेलो. आमची जमीन आहे, प्रॉपर्टी वगैरे सर्व तिथेशी आहे. तर आमच्या गावातील तारीख वीस नऊ दोन हजार चोवीस या तारखेला ग्रामसभा झाली शिरोळे गावामध्ये. त्या ग्रामसभेमधून एकूण सहा क्रेशरला परवानग्या दिल्या. क्रेशरला परवानगी दिल्यानंतर ही बातमी काही चार महिने आम्हाला कोणाला माहिती पडू दिली. जेव्हा प्रोजेक्ट चालू झाला तेव्हा आम्ही माहिती विचारली की मग ग्रामसभेमध्ये कधी झाली, तेव्हा ते म्हणते अमुक एकोणतीस दहाला जी ग्रामसभा झाली त्याच्यामध्ये प परमिशन देण्यात आलेलं आहे. या ग्रामसभेचा मग आम्ही पाठपुरावा केला आणि व्हिडिओकडनं ती कॉप्या मागितल्या इतिवृत्ताच्या, तर त्याच्यामध्ये चार ग्रामसभा अशा निघाल्या का त्याच्यावर सरपंचाची आणि ग्रामसेवकची सह्या नाही.
सह्या नसल्या कारणाने आमचा आता आम्ही जो धरणं आंदोलन चालू आहे चौथा दिवस, त्याच्यामध्ये आमची मुख्य मागणी आहे काही जर ग्रामसेवकची आणि स याची सरपंचाची जर सही नसेल तर ते ठराव रद्द करण्यात यावे आणि त्या आमची ग्रामपंचायत पेसा ग्रामपंचायत असल्या कारणाने सरपंच आणि कमिटी बरखास्त करण्यात यावी आणि ग्रामसेवक याच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी.
कोण होते ग्रामसेवक, काय त्यांचं नाव?
ग्रामसेवक आहेत आमच्याकडं धाराशिंग राठोड आणि सरपंच आहेत लक्ष्मी लाथड. ही बरखास्त आहे. आज आमची सुनावणी आहे दोन वाजता. शिवसाहेबांनी आम्हाला म्हणले चौथा दिवस आहे, आज आम्हाला काहीतरी आम्हाला न्याय भेटेल आणि धन्यवाद.